मी बलसुरकर एस के, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय गोंदेगाव येथे कार्यरत असून आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आज आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाची मासिक मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती आणि तत्पूर्वी ह्या ग्रामपंचायत कार्यालयाचं एक प्रकरण हे उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये जवळपास बारा ते तेरा महिने चालू होतं आणि त्याचा निकाल एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी लागला आणि त्यामध्ये त्या निकालामध्ये ग्रामपंचायत गोंदेगाव येथील सरपंच आणि उपसरपंच यांना पात्र करण्यात आलेलं आणि त्या पात्र करण्याच्या अनुषंगाने तदनंतर तो निकाल हा पंचायत समिती लातूर येथील गटविकास अधिकारी यांना सादर करण्यात आला होता आणि त्या अनुषंगाने गटविकास अधिकारी पंचायत समिती लातूर यांनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या नावानं आदेश काढला आणि त्वरित हायकोर्ट उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचा जो काही निकाल लागलेला आहे त्याची त्वरित अंमलबजावणी करण्याचा आदेश ग्रामपंचायत कार्यालय गोंदेगाव यांना देण्यात आला होता. त्या त्याच अनुषंगानं तात्काळ आज रोजी अठ्ठावीस जून रोजी आम्ही ग्रामपंचायत कार्यालय गोंदेगावची मासिक मीटिंग आयोजित केली आणि ही सदरील मासिक मीटिंग हे जे काही माननीय ज्या काही सरपंच ताई सौ तनुजा पांडुरंग देशमुख आणि उपसरपंच सौ गीतांजली शरणाप्पा स्वामी ह्या ह्यांच्या अध्यक्षतेखाली ही आयोजित करण्यात आली आणि सदरील मासिक मीटिंगमध्ये हां वेगवेगळ्या प्रकारचे निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आले आणि मग त्यामध्ये वृक्ष लागवड असेल, त्याच्यानंतर काही आपल्या ग्रामपंचायत कराची वसुली असेल, त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं आपल्याला जे काही रेन वॉटर हार्वेस्टिंगची कामे त्वरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता इथून जे काही कामकाज आहे ते सर्वांच्या एक ग्रामपंचायत सदस्य एकमेकांच्या खेळीमेळीने पार पाडण्यात येईल.